निवडणूक लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा महानगरपालिकेची, निवडणुकीचा हंगाम आला की नेते मंडळींची भाषा अचानक गोड होते. मामा, काका, ताई, आजी सगळेच आठवायला लागतात आणि निवडून आल्यानंतर पाच वर्ष मात्र गोड बोलण्याचं वर्त संपतं. अशाच या कटू सत्यावर शिरूर बस स्थानकात संक्रांतीच्या निमित्तानं एका तरुणानं फलक झळकवून सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. फलकावर लिहिलंय, निवडणूक काळात आजी माजी आणि भावी नेते इतके गोड बोललेत की आता पाच वर्ष तिळगुळ नाही खाल्ला तरी चालेल. फलक पाहून लोक हसले, पण त्यातलं सत्य मात्र थेट मनाला भिडलं. संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छांमध्ये जनतेनं नेत्यांना दिलेला हा मिश्किल टोला सध्या चांगला चर्चेचा विषय ठरतोय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.